नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? आम्ही पण मजेत. सगळ्यात आधी तुम्हाला सगळ्यांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. मंडळी, आज आनंदाची गोष्ट म्हणजे असं की आज आमच्या नानांचा दवाखान्यातून डिस्चार्ज आहे. जवळपास आज 1.5 महिना झालेला आहे, 1.5 महिना कंप्लीट झालेला आहे. 22 मे रोजी नानांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलेलं होतं. तर आज एकादश आहे, आषाढी एकादश. आजपर्यंत नाना हॉस्पिटलमध्येच ॲडमिट होते. आता त्यांची तब्येत जी आहे ती एकदम मस्त छान झालेली आहे आणि आज त्यांना डिस्चार्ज मिळणार आहे. तर मी आणि प्रवीण दादा चाललो आहे नानांना हॉस्पिटलमधून आणण्यासाठी. तर नानांना टू व्हीलरवर काय येता आलं नसतं, तर त्याच्यामुळे तृप्तीच्या पप्पांनी त्यांच्या मित्राची गाडी बोलून घेतली, सकाळीच घरी आणून लावलेली आहे. आणि ते गेलेले स्टिक कटिंग करण्यासाठी, कारण काही शेतकरी दादा घरी स्टिक घेण्यासाठी येणार होते. तर त्यांना म्हटलं तुम्ही जा बेनं कटिंग करायला, मी आणि प्रवीण दादा जाऊन नानांना घेऊन येतो. तर चला आता आम्ही निघालो हॉस्पिटलला जायला. तर चला मंडळी, आम्ही निघालो आता हॉस्पिटलला जाण्यासाठी. कुठून घे, पाठीमागं गाडी लावलेली आहे. तृप्तीच्या पप्पांना पण यायचं होतं, पण नेमकं बेनं न्यायला शेतकरी दादा आलेले आहेत, तर त्याच्यामुळे ते म्हटले चला मी नाही येत आता, काय नाना घरीच येणार आहे, मग त्याच्यामुळं तुम्ही दोघं जाऊन घेऊन या. प्रवीण दादा आमचा तसा गाडी चालवायला पटायची एकदम, त्याच्यामुळे म्हटलं काही टेन्शन नाही. तर आम्ही आता निघालोय हॉस्पिटलला जाण्यासाठी. म्हणजे हा जो 1.5 महिन्याचा काळ होता आमचा, तर हा खूप डेंजर गेलेला आहे आम्हाला. मी पण आजारी पडले होते मध्ये, तर ह्या सगळ्या काळामध्ये प्रवीण दादांनी म्हणजे इतकी हेल्प केलेली का बस. त्याच्यानंतर मम्मी पप्पा पण होते सोबत, फोन केला की येत होते. आणि प्रवीण दादाला पण जेव्हा कधी हाक मारली तो लगेच हजर झालेला आहे आमच्या मदतीसाठी. मंडळी, हा जो 1.5 महिन्याचा काळ आमचा गेलाय ना, म्हणजे नानांना ऍडमिट केल्यापासून किंवा तृप्तीचे पप्पा आजारी पडल्यापासून तर आतापर्यंतचा, हा म्हणजे आमचा वाईट काळ होता. आणि हा वाईट काळ आल्यानंतर आम्हाला असं समजलं की जीवनामध्ये वाईट काळ येणं पण गरजेचं असतं, ज्याच्यातून आपल्याला खूप काही समजतं. म्हणजे असं लक्षात येतं आपल्या की वाईट काळ आलाय तो आपल्या चांगल्यासाठीच आलाय. त्याचं कारण असं की हा काळ आमच्यावरती आल्यानंतर ह्या वाईट परिस्थितीमध्ये आमच्या सोबत आहेत असं दाखवणारे पण आमच्या सोबत नसणारी मंडळी आमच्या समोर आली. तसंच आपल्यातले परके कोण, परक्यातले आपले कोण, त्याचबरोबर आपलं तोंडावरती तुमचं चांगलं व्हावं असं म्हणणारे आणि मनातून वाईट इच्छा ठेवणारे अशा पण बहुतेक मंडळींची आमची ओळख झाली की कोण कसं वागतंय. तर त्याच्यामुळे म्हणजे ही सगळी जी परिस्थिती 1.5 महिन्यामध्ये आमच्यावरती ओढवली, तर याच्यातून असं म्हणजे वाट समजले आम्हाला की जीवनामध्ये वाईट काळ येणं सुद्धा फार गरजेचं असतं, त्याच्यातून आपल्यासाठी पुढे काहीतरी भविष्यात चांगलं होणार असतं. तर या वाईट काळामध्ये आम्हाला समजलंय की आपण कुणापासून सावध राहिलं पाहिजे, कुणावरती आपण पूर्णपणे विश्वास केला पाहिजे आणि कुणापासून आपण काही गोष्टी लपवल्या पाहिजे. तर मंडळी, आम्ही आलो हॉस्पिटलला. आता थोड्याच वेळात आम्हाला घरी निघायचं आहे. डिस्चार्जची सगळी तयारी जी आहे ती झालेली आहे, फाईल वगैरे सगळी रेडी झाली आहे. हे बघा, बाबांना जेवण वगैरे खाऊ घातले. बाबांना असं झालं आता कधी जाऊ पटकन, पण ते म्हणले थांबा, आमचा माणूस तुम्हाला गाडीपर्यंत सोडवायला येणार आहे. तरी बघा ती पाते बॅग बिग भरून रेडी आहे. आता घरी जायचं ना, 1.5 महिना झाला आता. मला वाटलं आता 1.5 महिना झाले तर करमायला लागला असेल तुम्हाला, नाही?
मॅम निघायचं का मग? चला आता बरं वाटतं ना आता एकदम. नाना सगळ्या पेशंटला बाईक करून राहिले. नानाला किती आनंद झाला आज, नाना घरी चालले 1.5 महिन्यांनी. नानाच घरी चालले ना, चेहराच फुललाय पण. त्या पायावर भार नका देऊ हा, हळूच चढा. पलीकडून ठेवू ना आपण. तर आम्ही आता गाडीत बसून निघालोय घरी. नाना आज 1.5 महिन्यानंतर दवाखान्यात बाहेर काय चाललंय पाहायला भेटला.
गाड्या बिड्या
कसं वाटत आहे बाहेर वातावरण पाहून?
मग एकदम व्यवस्थित.
भारी वाटत ना? पहिलं का आज एकादशीची नाना आमच्या घरी चालले मस्त पैकी. म्हणजे तसं बरेच दिवसात चाललं होतं सुट्टी द्यायची सुट्टी द्यायची आहे, पण ते म्हणत होते थांबा थोडस, जखम कवर होऊ द्या, जखम कवर होऊ द्या. मग त्याच्यामुळं पूर्णपणे बरं वाटल्याशिवाय दवाखान्यातून नानांना डिस्चार्ज मिळाला नव्हता. तर आज नानांना बऱ्यापैकी म्हणजे पार एकदम मस्त छान वाटतंय. थोडीशी जखम राहिली आहे, म्हणजे पार कोरडी झालेली आहे, पण काळजी घ्यायला सांगितली. परत 8 दिवसांनी आता नानांना परत हॉस्पिटलला आम्ही चेकअपला घेऊन येणार आहे. तर चला मंडळी, आम्ही चाललो आता घरी. घरी नानांचे नातवंड पण वाट पाहत असतील. नानाला आज झाला असं कधी मी जाऊन माझ्या नाताला भेटल.
गोल्याला भेटन पहिलं, गोल्याला गोल्याची तुला एक खात वाटेल बाई.
तू तरी बरेच वेळेस दवाखान्यात येऊन गेली, पण शिवांश लहान असल्यामुळे आम्ही त्याला जास्त करून दवाखान्यात आणत नव्हतो. त्याला फक्त एकदाच आणलं होतं, मग त्याच्यानंतर परत त्याला आम्ही हॉस्पिटलला आणलं नाही, कारण कसं इन्फेक्शन वगैरे होतं त्याच्यामुळे. तर चला आम्ही चाललो आता घरी.
तर नानाला पाहून असं नाचायला पाहिजे कालच्या वाणी.
<laughs> नाचनच तो आता घरी गेलो. चला
पहिल्याच बाहेर दृष्ट काढली ना.
ते पहिलं पाहिजे इकडे हे ववाळायला इकडे.
राम राम.
गोड नाही खायचं. हळूच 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 याच्यावर वाढ द्या ना
एकदम.
काल आलो.
वाकरवरती.
येड्यावानी तर माणसाला बाहेर असं वाटत पळून जावं काय.
कोण आले? पाहून घेतोय. आळस. तर मंडळी आम्ही संध्याकाळी रोज एक 5-6 दिवसापासून शेळीचं दूध न्यायला येतो. आज पण आलोय आम्ही संध्याकाळी शेळीचं दूध न्यायला. हे बघा इकडे मेंढ्या शेळ्या पिळून झाल्या दादांच्या. हे बघा मस्त. बाबा बैलजोडी नवी आणलेली, काम करते का नाही? आ <laughs> आवळे जण विचारत होते झुपल्यावर खाली बसती का काय? आ
बसत नाही लय कामाला.
नाही बसत, कामाला चांगली. हा
कामात चांगले बर का.
हा ना.
हा हा.
आजीचं आवरायचं काम चालू आहे. इकडे दिवसभर लहान आले बकरी राहते का आजी?
आजीला का? हा.
बकऱ्यांना गहू लयच भारी बाई, बारीक बारीक. मग दिवसभर बकऱ्यांना काय टाकीते खायला?
मग त्यांना खाद्य टाकीतो पेंट, गहू, कोंबड खाद्य, लिंबाचा पाला, मोर घास.
अयो मजा आहे मग. म्हणजे बारकाले बारकाले नेत नाही ना रोज चरायला?
नाही.
काय पिल्लू लागेल ना तुला ते. चल येते का आमच्या घरी? आजीन त्यांना इथून बघितलं डोंगर किती जवळ आहे.
तो डोंगर एकदम त्याच्यात जवळ दिसतो गो.
हे बघा. मग हे पा, अजून जवळ.
आहे ना. हा, अजून जवळ.
फक्त एवढं का आपल्याला याच्यातून जाता नाही येणार नाही तर आपण इथून एका याच्यात गेलो असतो डोंगर.
हा, त्याच्यात लय जवळ दिसतो ग.
<laughs> मग झूम करता येतं ना त्याच्यातून.
हा ना.
हे बघा, हे आमचं पिल्लू आज आमच्या संग आलं होतं शेळीचं दूध न्यायला. मला पण यायचंय मम्मी त्यांच्या मेंढ्या पाहायला. चला मंडळी, आता आम्ही जातो घरी. चालायचं का? चलो, बाय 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 कर, बाय बाय पिल्लू. हा पिल्लू त्याचं त्याचंच खेळायच्या नादात आहे. हे पहा मंडळी, बारीक बारीक गव्हाणी किती भारी या. करडांना, बारकाल्या कोकरांना चारा खायला मस्त आहे. चला आता आम्ही चाललो.
बाबा आतमध्ये होते का?